नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी समृद्धी इन्फिनिटी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, त्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ही जी अपडेट आहे ती आहे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभाग या विभागामार्फतची. यामध्ये काय आहे, पुरवठा अधिकारी गट क या संदर्भात जी जाहिरात येणार आहे त्या संदर्भातली ही अपडेट आहे. ही अपडेट आर टी आयच्या मार्फत मागवण्यात आलेली आहे, म्हणजेच माहितीच्या अधिकारामार्फत ही माहिती मागवण्यात आलेली आहे. आणि त्यामध्ये आपल्याला काय काय गोष्टी समजल्या आहेत की रिक्त पदांची संख्या किती आहे ते आपल्याला यामार्फत समजलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या पदासाठीची पात्रता काय आहे, परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, या संदर्भातली माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर एक जुलै दोन हजार पंचवीस ला ही माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे माहितीच्या अधिकारा अधिकारांतर्गत. यात काय सांगण्यात आलेलं आहे आपण बघूया. यात सांगण्यात आलेलं आहे की सद्यस्थितीत क्षेत्रीय पुरवठा कार्यालयात पुरवठा निरीक्षक गट क या संवर्गात मंजूर पदांपैकी सरळ सेवेच्या कोट्यात साधारणतः अडीचशे पदं रिक्त आहेत. किती पदं रिक्त आहेत? अडीचशे पदं साधारणतः या संवर्गात रिक्त आहेत आणि त्यासाठीची ही जाहिरात येणार आहे. तर आपण पाहूया पदं कोणकोणती आहेत आणि कुठल्या पदासाठी किती पगार असतो त्याबद्दल आपण बघूया. पुरवठा निरीक्षक गट क यासाठी जी ज्या ज्या जागा निघालेल्या होत्या त्या एकूण या सगळ्या ज्या जागा होत्या त्या एकूण तीनशे चोवीस जागा होत्या. म्हणजे पुरवठा निरीक्षक गट क यासाठीच्या तीनशे चोवीस जागांसाठी दोन हजार तेवीस ची जाहिरात आलेली होती. यामध्ये एस टेन मध्ये वेतन श्रेणी एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे इतकी वेतन श्रेणी देण्यात आलेली, म्हणजे साधारणतः पंचेचाळीस के पर्यंतचा पगार इथे सहज सुरू होऊ शकतो. ह्या ज्या जागा होत्या त्या वेगवेगळ्या विभागानुसार होत्या, म्हणजेच यामध्ये कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर या विभागांसाठी ह्या जागा होत्या. याचमध्ये या संवर्गात दुसरं जे पद आहे ते उच्च स्तर लिपिक गट क या पदासाठीची जाहिरात होती आणि त्यासाठीच्या एकवीस जागा होत्या. अशा एकूण तीनशे पंचेचाळीस जागांसाठीची ही जाहिरात होती. तर यामध्ये एस एट मध्ये या पदासाठी वेतन श्रेणी आहे पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर, म्हणजेच साधारणतः पंचवीस ते तीस हजारापर्यंतचं पेमेंट इथे सहज सुरू होऊ शकतं. यानंतर आपण बघूया यासाठीची पात्रता काय काय आहे या पदासाठीची. तर ही जी जाहिरात होती saralseva bharti दोन हजार तेवीस ला आलेल्या जाहिरातीप्रमाणे आपण या पदासाठीची पात्रता काय काय असते त्या संदर्भातली माहिती घेऊया. तर यामध्ये आपण बघू पात्रता पहिली आपण बघूया, शैक्षणिक पात्रता काय आहे. तर शैक्षणिक पात्रतेमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने पदवी समतुल्य म्हणून मान्य केलेली अर्हता, म्हणजेच तुमच्याकडे कुठल्याही विद्यापीठाची मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी जर असेल तर तुम्ही या परीक्षेसाठी पात्र ठरतात. परंतु पुरवठा निरीक्षक पदासाठी अन्न तंत्रज्ञान किंवा अन्न विज्ञान या विषयामध्ये पदवी धारण करणाऱ्या उमेदवारांना परीक्षेत समान गुण असल्यास प्राधान्य दिलं जाईल. म्हणजेच काय, तर पदवी आणि या त्यामध्येही जर अन्न तंत्रज्ञान किंवा अन्न विज्ञान या विषयामध्ये जर पदवी असेल तर अशा विद्यार्थ्यांना यामध्ये प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाची जी पात्रता आहे ती काय आहे, मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. त्यानंतर आपण बघूया वयोमर्यादा. या पदासाठीची वयोमर्यादा काय काय आहे, तर किमान वयोमर्यादेमध्ये सर्वांसाठी अठरा वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे. किमान वयोमर्यादा आहे अठरा वर्षाची. त्यानंतर आपण बघू अराखीवमध्ये वयोमर्यादा आहे अडतीस वर्ष. मागासवर्गीय, अनाथ आणि आर्थिक दुर्बल घटक म्हणजेच कॅटेगरीमध्ये वयोमर्यादा आहे त्रेचाळीस वर्ष. तुम्ही जर प्रावीण्यप्राप्त खेळाडू असाल तर यामध्ये अराखीवसाठी वयोमर्यादा आहे त्रेचाळीस वर्ष आणि कॅटेगरीमध्ये सुद्धा वयोमर्यादा आहे त्रेचाळीस वर्ष. माजी सैनिक यांच्यासाठी अराखीवमध्ये वयोमर्यादा आहे अडतीस वर्ष अधिक सेवा कालावधी आणि अधिक तीन वर्ष. आणि मागासवर्गीय, अनाथ आणि आर्थिक दुर्बल घटक म्हणजेच कॅटेगरीमध्ये जर तुम्ही असाल तर यामध्ये वयोमर्यादा आहे त्रेचाळीस वर्ष अधिक सेवा कालावधी आणि प्लस तीन वर्ष. दिव्यांग यांच्यासाठी वयोमर्यादा आहे पंचेचाळीस वर्ष. प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त यांच्यासाठी सुद्धा वयोमर्यादा आहे पंचेचाळीस वर्ष. आणि पदवीधर, अंशकालीन उमेदवार यांच्यासाठीची वयोमर्यादा आहे पंचावन्न वर्ष आणि अनाथांसाठी वयोमर्यादा आहे त्रेचाळीस वर्ष. त्यानंतर आपण बघूया परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे. या परीक्षेचं स्वरूप यामध्ये चार विभागात पेपर होतात, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित. यामध्ये मराठी आणि इंग्रजी जे आहे त्याचा दर्जा बारावीचा असणार आहे, बारावी दर्जाचा अभ्यासक्रम असणार आहे. आणि सामान्य ज्ञान यासाठी पदवी आणि बौद्धिक चाचणी आणि अंकगणित यासाठीचा दर्जा आहे पदवी. आणि या परीक्षेचं जे माध्यम आहे ते मराठी आणि इंग्रजी, मराठीसाठी मराठीमध्ये, इंग्रजीसाठी इंग्रजीमध्ये. प्रश्नसंख्या असणार आहे प्रत्येक विषयासाठी पंचवीस प्रश्न आणि प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असणार आहेत, म्हणजेच एकूण दोनशे गुणांची ही परीक्षा होणार आहे. या परीक्षेसाठीचा कालावधी आहे दोन तास आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असणार आहे, म्हणजेच एम सी क्यू पॅटर्नने ही परीक्षा होणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या परीक्षेसंदर्भात संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. लवकरच याची जाहिरात येण्याची शक्यता आहे. जर डिसेंबरच्या आधी जाहिरात आली तर I B P S मार्फत ही परीक्षा घेतली जाईल आणि डिसेंबरच्या नंतर जर जाहिरात आली तर मात्र एम पी एस सी मार्फत ही परीक्षा होण्याची शक्यता आहे.
तर आपण या जाहिरातीकडे लक्ष ठेवूया आणि जेव्हा पण ही जाहिरात येईल त्यावेळेस आपण या संदर्भातली अजून अपडेट आणि पुढची माहिती सुद्धा जाणून घेऊया. तोपर्यंत इन्फिनिटी अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.